जय जय Dnyaneshwar माऊली. Dnyaneswari ग्रंथातील अध्याय नऊ राजविद्या राजगृहयोग या अध्यायाचा सविस्तर सार आपण आज पाहणार आहोत. कधी तुम्हाला वाटलंय का की या सृष्टीचं असं काही रहस्य आहे जे मनुष्याला सहज दिसत नाही, पण जाणवलं तर आयुष्य बदलून टाकतं? Dnyaneshwari चा नववा अध्याय असाच एक गूढ दरवाजा उघडतो. हा आहे राजविद्या, कारण हे ज्ञान सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. राजगृह्या, कारण हे रहस्य जगातलं सर्व खोल आणि पवित्र आहे. या अध्यायात कृष्ण स्वतः उलगडून सांगतात, मी कोण, ही सृष्टी माझ्याशी कशी जोडलेली आहे, जीव का भटकतो आणि माझ्यापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा, सुंदर आणि सहज मार्ग कोणता. आज आपण या दिव्य अध्यायात प्रवेश करतो आहोत. अशी यात्रा जिथे ज्ञान, विज्ञान, प्रेम, भक्ती, समर्पण आणि अस्तित्व सगळं एकाच बिंदूपर्यंत येऊन एकरूप होतं. तुम्ही तयार आहात ना कृष्णाच्या सर्वात गहन रहस्याला स्पर्श करण्यासाठी, अध्यायाचा अर्थ जाणण्यासाठी? चला तर मग प्रवेश करूया Dnyaneshwari च्या नवव्या अध्यायात. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला मिळतील. राजविद्या राजगृहयोग, जिथे देव दूर नसतो, तो स्वतः आपल्याजवळ येतो. Dnyaneshwari अध्याय नऊ राजविद्या राजगृहयोग अत्यंत सविस्तर, सोप्या, प्रवाही आणि आध्यात्मिक शैलीत अर्थ पाहूयात. चला अर्थ पाहायला सुरुवात करूयात. अध्यायाची ओळख करून घेऊयात. सर्वात पवित्र ज्ञान देणारा हा अध्याय आहे. अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, आता मी तुला जे सांगणार आहे ते ज्ञानामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे आत्तापर्यंतच्या ज्ञानात हे सर्वश्रेष्ठ आहे असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. हे ज्ञान राजविद्या आहे, कारण हे ज्ञान सर्वश्रेष्ठ राजासारखे महान आहे. हे राजगृह आहे, कारण हे जगातील सर्वात गुप्त, गहन आणि अंतर्मनात अनुभवायचं ज्ञान आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे ज्ञान पवित्र, आनंददायी, सिद्ध करणारे आणि परमेश्वराला थेट अनुभवल्यासारखे आहे. हे कागदावर शिकण्याचं ज्ञान नाही, हे आपल्या आत्म्याच्या मनाच्या खोलवर घडणारी अनुभूती आहे.
भाग दोन मध्ये श्रीकृष्ण सांगतात की परमेश्वर सर्वत्र व्यापलेला आहे. कृष्ण सांगतात, माझं रूप या संपूर्ण सृष्टीत पसरलेलं आहे. भूत, भविष्य, वर्तमान सर्व माझ्यातच आहेत. मात्र हे खूप सूक्ष्म आहे. आपण जग पाहतो, शरीर पाहतो, वस्तू पाहतो, पण जी चेतना त्या सर्वांना चालवत असते ती कृष्ण स्वरूपच आहे. जसं विजेचं तंतूमध्ये दर्शन होत नाही, पण ती सर्वत्र पसरलेली असते, तसंच कृष्ण ही विश्वाची अदृश्य शक्ती आहे. भाग तीन मध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात सृष्टीची निर्मिती आणि संहार. कृष्णाचे दिव्य कार्य. कृष्ण स्पष्ट करतात की सृष्टी निर्माण करणे, सृष्टी चालवणे, सृष्टीचं विसर्जन करणे हे काम मी करतो असं मला वाटत नाही. हे नैसर्गिक नियमाप्रमाणे माझ्या प्रकृतीद्वारे घडतं. कृष्ण इथे कर्मबंधनापासून स्वतःची वेगळी ओळख सांगतात. परमेश्वर म्हणजे कर्ता, पण कर्त्याच्या अहंकारापासून पूर्णपणे मुक्त. म्हणजे परमेश्वर हे सर्व काही करतात, पण परमेश्वरांना अहंकार नाही की हे सर्व मी करतो, म्हणजे मीपणा नाही. यातून शिकवण मिळते, कर्तव्य करायचं पण त्यात मीपणा नसावा. आपल्यामध्ये माणसात तर हा मीपणा खूप असतो, हा तर शत्रूच बनलेला आहे. मनुष्याचा भ्रम देवाला न ओळखणे. कृष्ण म्हणतात, बहुतेक लोकांना परमेश्वर कळत नाही, कारण ते फक्त भौतिक रूप पाहतात. देव कसा मूर्तीमध्ये दिसतो, ध्यानात जाणवतो, भक्तीमध्ये प्रकटतो, सृष्टीमध्ये पसरतो आणि प्रत्येक जीवात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक प्राण्यात, सजीवात हा परमेश्वर वास करत असतो. पण ज्याचं मन अहंकाराने झाकलेलं आहे तो सर्वत्र असलेला परमेश्वर पाहू शकत नाही. तो फक्त मूर्तीतच परमेश्वर पाहतो आणि माणसात कधीही पाहत नाही. परमेश्वराकडे येण्यासाठी सोपा मार्ग भक्ती. कृष्ण म्हणतात, भक्ती हीच माझ्यापर्यंत येण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. भक्ती म्हणजे केवळ भजन नव्हे, भक्ती म्हणजे प्रेम, समर्पण, विश्वास, स्मरणशक्ती, शांत स्मरण, मन शांती, प्रामाणिकपणा. कृष्ण सांगतात, भावनेने केलेली लहान कृतीही मी स्वीकारतो. पान, फूल, फळ आणि पाणी भावनेने दिल्यास ते उत्तम यज्ञासारखे आहे. हे एक दिव्य तत्व आहे. देव म्हणत देव मन पाहतो, वस्तू पाहत नाही. भाग सहा, कर्मयोगाचा गूढ. निस्वार्थ सेवा.
करणं हेच भगवान श्रीकृष्ण महत्त्वाचा संदेश देतात. कृष्ण म्हणतात, जे काही करशील, यज्ञ, दान, तप, भोजन, ते मला अर्पण कर. याचा अर्थ अहंकाररहित सेवा करा, कर्तृत्वाचा कर्तृत्वाचा त्याग करा, स्वार्थरहित कृत यद याने मन पवित्र होतं. कर्माच्या फळांनी मन अस्वस्थ होत नाही आणि जीव लगेच शांततेकडे जातो. भाग सातमध्ये देव सर्वांचा समान आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात, पण भक्ताच्या जवळ आहे. कृष्ण म्हणतात, कोणी पापी असो वा पुण्यवान, जो माझ्याकडे प्रामाणिक भावाने येतो तो माझा प्रिय आहे. म्हणजे जरी तुम्ही अगोदर पाप केलं असेल तरी क्षमा मागा, प्रामाणिकपणे मान्य करा असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. ही Dnyaneswari तील सर्वात सुंदर शिकवण आहे. देवापासून कोणीही दूर नाही, भक्तीत भेदभाव नाही, जाती, पंथ, रूप, भाषा, स्थिती काहीही अडथळा नाही. जो जसा आहे तो तसाच देवाचा आहे. भाग आठमध्ये संसारातून बाहेर पडण्याचा सोपा मार्ग सांगतात. कृष्ण म्हणतात, नेहमी माझं स्मरण कर, माझं शरण ये, मला शरण ये, मी तुला संसार सागरातून सोडवतो. हा अध्याय आपल्याला सर्वात मोठा संदेश देतो. भक्ती, कर्म आणि श्रद्धा या सर्वांचं मिळूनच, या सर्वांनीच परमशांती लाभता येते. आयुष्य अडचणींनी भरलेलं असलं तरी मन परमेश्वरावर स्थिर ठेवा, तर दुःख आपोआप दूर होतील. भाग नऊ मध्ये अध्यायाचा अंतिम निष्कर्ष पाहूयात. कृष्ण म्हणतात, माझं स्मरण करत जगा, माझ्यावर प्रेम करत जगा, माझी सेवा म्हणून कर्म करत जगा, पण सेवा निस्वार्थ मनाने करा. अहंकार सोडून जग सर्व जीवामध्ये मला पाहत. जग आणि तू कोणत्याही परिस्थितीत असलास तरी तू नक्की माझ्यापर्यंत पोहोचशील. हा अध्याय सांगतो, सर्वात पवित्र ज्ञान जर कोणी द्यायचं असेल तर ते कृष्ण देतात. सर्वात गुप्त रहस्य मी तुमच्यात आहे. हे भक्तीमध्येच ज्ञानाचं फल आहे, कर्मामध्येच सेवा आहे, प्रेमामध्येच कृष्ण अनुभूती आहे. यामुळे हा अध्याय राजविद्या राजगृह म्हणून ओळखला जातो. भक्तांनो, आज आपण Dnyaneswari च्या नवव्या अध्यायातून एक अतुलनीय सत्य जाणलं की जगाच्या प्रत्येक कणात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक जीवात, अंतर्मनात कृष्णाचं अस्तित्व धडधडतं आहे. कर्म करा, पण निस्वार्थ मनाने करा. फक्त दगडाची पूजा, मूर्तीची पूजा करून भागत नाही. तुम तुम्ही माणसात, प्रत्येक जीवात, प्रत्येक श्वासात देव पाहिला पाहिजे, तरच तुम्ही परमेश्वरापर्यंत पोहोचू शकता असं भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात.
हा अध्याय सांगतो की देव दूर नाही, तो आपल्या हृदयात आहे. आपण त्याला शोधायला बाहेर जातो बघा, पण तो तर आपल्यातच बसलेला असतो. त्यांना सांगितलं की भक्ती म्हणजे केवळ विधी नाही, ती प्रेम आहे, ती समर्पण आहे, ती मी तुझा आहे अशी शांत स्वीकृती आहे. या अध्यायाचा सर्वात सुंदर संदेश, देव कोणाचाही तिरस्कार करत नाही. कोणी पापी असो वा पुण्यवान, जिथे प्रामाणिकता आहे तिथे कृष्ण स्वतः धावत येतात. म्हणजे भगवान श्रीकृष्ण चुकीला माफी करतात. जर हा अध्याय तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल, तुम्हाला थोडं अधिक शांत, अधिक जागृत, अधिक भक्तिमय केलं असेल, तर ही दिव्य ज्ञानयात्रा इतरांपर्यंत नक्की पोचवा. आपण पुढच्या अध्यायात पुन्हा भेटू, कृष्णाच्या अनंत प्रेमात, आध्यात्मिक ज्ञानाच्या आणखी एका खोल दरवाजातून जात. तोपर्यंत एकच भावना मनात ठेवा, कृष्ण माझा आणि मी कृष्णाचा. जय जय Dnyaneshwar माऊली, जय जय Dnyaneshwar माऊली, जय हरी विठ्ठल, जय भगवान श्रीकृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा Dnyaneshwar माऊली आणि अशाच आध्यात्मिक ज्ञानयात्रेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. काय चुकलं असेल तर क्षमा असावी. ओम नमो भगवते वासुदेवाय. धन्यवाद. जय जय Dnyaneshwar माऊली, जय जय Dnyaneshwar माऊली, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय जय Dnyaneshwar माऊली.